नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल बोला शेठमध्ये मी स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही आपला थंबनेल बघितला असेल आणि तुम्हाला थंबनेल बघून कळालाच असेल की हा व्हिडिओ आहे तो लाडकी बहीण योजनेसंदर्भात राहणार आहे. मित्रांनो, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि ह्या योजनेचा फायदा त्यांना निवडणुकीमध्ये देखील भरपूर प्रमाणात झाला होता. आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये दर महिन्याला तिच्या खात्यामध्ये जमा होत होते. परंतु मित्रांनो, आता या योजनेचा लाभ काही महिलांना घेता येणार नाही, काही महिलांना या योजनेपासून वगळले जाणार आहे. तर मित्रांनो, याबाबत माहिती सुधीर मुनगंटीवार यांनी एका मुलाखतीमध्ये दिली. ते असे म्हणाले की ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त आहे त्या महिलांना या योजनेचा फायदा घेता येणार नाही. तसेच ज्या महिला करदात्या आहेत त्यांना देखील या योजनेचा फायदा घेता येणार नाही आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या महिलांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा कमी आहे त्या महिलांनाच या योजनेचा फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, त्यांनी त्या मुलाखतीमध्ये देखील असे देखील सांगितले की पंधराशेवरून ही रक्कम आता एकवीसशे रुपये प्रति महिना केली जाणार आहे. तर मित्रांनो, तुमचं उत्पन्नसुद्धा दोन लाख पन्नास हजारपेक्षा कमी असेल तर तुम्हीसुद्धा योजनेसाठी पात्र आहात. परंतु जर तुमचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला देखील या योजनेपासून वगळलं जाण्याची तीव्र शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.